नमस्कार, मी अशोक काळकुटे, LADHA NEWS मध्ये आपला सर्वांचं स्वागत. बीड तालुक्यातील नेकनूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक अतिशय घृणास्पद आणि बापलेकीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना घडली आहे. या घटनेनंतर नेकनूर पोलिसात गुन्हाही दाखल झालाय. गेल्या काही दिवसांपूर्वी नेकनूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील एका गावातील एका घरात असलेल्या नवरा बायकोचं कडाक्याचं भांडण झालं. या भांडणानंतर बायको पुण्याला निघून गेली. घरात राहिले ती तिची 11 वर्षाची मुलगी आणि तिचा नवरा. यानंतर काही दिवस ती पुण्यालाच राहिली. या दरम्यान उजाडला तो 11 एप्रिल 2025चा काळा दिवस. या दिवशी किर्र अंधाऱ्या रात्री हा पिता घरी पोहोचला. यावेळी त्याची पोटची 11 वर्षाची मुलगी घरात झोपलेली होती. या अंधाऱ्या रात्रीत या बापानं स्वतःच्या लेकीवरच बलात्कार केला. ही घटना घडल्याच्या नंतर काही दिवसांनीच गेलेली त्याची बायको घरी परतली आणि तिच्या लक्षात आलं की आपल्या मुलीवर बलात्कार झालाय. तिने तिच्या मुलीची विचारपूस केली. यानंतर हा धक्कादायक घडलेला प्रकार तिच्या समोर आला आणि यानंतर तिने काल म्हणजेच 15 एप्रिल 2025 रोजी बीड तालुक्यातील नेकनूर पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दिली. या फिर्यादीवरून बाललैंगिक अत्याचाराच्या कलमांनुसार नेकनूर पोलिसात या आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. यानंतर नेकनूर पोलिसांनी या नराधम आरोपीला ताब्यात घेतलं, तर पुढील तपास देखील पोलिसांकडून अतिशय वेगानं केला जातोय. मात्र ही संपूर्ण घटना समोर आल्याच्या नंतर परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे.